पंचवटी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं जबरी चोरी करणारा आणि तडीपार आरोपी सचिन रामदास आमटे यास अटक केली आहे. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सण उत्सव आणि आगामी मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सतर्क गस्त, टवाळखोरांवरील कारवाई आणि गुन्हे प्रतिबंधक मोहिमा राबविण्याच्या सूचना दिल्या होत्या. या निर्देशानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलिसांचे गुन्हे शोध पथक कार्यरत असताना पोलीस अंमलदारांना गुप्त माहिती मिळाली की तडीपार आरोपी शरद पवार मार्केट परिसरात येणार आहे. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतलं. चौकशीत त्यानं जबरी चोरीसह विविध गुन्ह्यांची कबुली दिली आहे. आरोपी सचिन आमटे, वय 28, हा पंचवटीतील कुमावत नगर भागातील रहिवासी असून त्याच्यावर हत्या प्रयत्न, फसवणूक, दारूबंदी उल्लंघन, हत्यार बाळगणं अशा गंभीर स्वरूपाच्या अनेक गुन्ह्यांची नोंद आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या यशस्वी मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट, पोलीस हवालदार कैलास शिंदे तसेच अंमलदार महेश नांदुर्डीकर, काळे लोणारे, गायकवाड, काळे, परदेशी, बाहीकर, वायंकटे, चितलकर, पवार, देशमुख, भोईर यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कैलास जाधव हे करीत आहेत. नाशिक पोलिसांची दक्षता आणि तत्परतेमुळे पुन्हा एकदा गुन्हेगारीवर लगाम. NASHIK KHABAR, आपल्या सुरक्षेसाठी तत्पर.